नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली हुंडाई कंपनीची वर्णा वर्णा वर्णा. तर मित्रांनो, गाडी पेट्रोलमध्ये आहे. गाडी बघण्यासाठी श्रीरामपूरमध्ये आहे, गोंदवणीमध्ये. तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. त्यांना ही गाडी विकायची आहे, अत्यंत अर्जंटमध्ये विकायची आहे गाडी. दोन हजार नऊचं मॉडेल आहे. समक्ष भेटा, गाडी बघा, इंजन वगैरे चेक करा, एखादा फिटर घेऊन जा, सगळ्या गोष्टी पेपर वगैरे समक्ष सगळ्या गोष्टी बघून घ्या आणि समोर समोर व्यवहार करून टाका. समजा काही अडचण आली व्यवहार करायला, तुम्ही मला कॉल करू शकता आणि आमच्या शोरूमला पण येऊ शकता. आम्ही समोर समोर व्यवहार करून देऊ. तर मित्रांनो, असेच बाकी कस्टमरच्या गाड्या असतात विक्रीला, तुम्हाला पण विकायचे असते तर आम्ही असे जाहिरात वगैरे आपण करून देऊ शकतो आपल्या चॅनलवरती. लाख दीड लाख फॉलोअर्स आहेत आणि भरपूर लोक व्हिडिओ बघतात आपले. शंभर टक्के तुम्हाला पण कस्टमर मिळू शकतो. ओरिजिनल गाड्या असतात, जशा जुन्या मालकाच्या असतात तशाच आम्ही दाखवतो, काही चट्टीपट्टी नाही आहे त्याच्यात. धन्यवाद.